आहे. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यामुळेच रायगड जिल्हा रक्तरंजित होत आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जे या संपूर्ण रायगड जिल्ह्याला आज कलंकित करत आहे, त्या सर्व आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे.
आम्ही सर्व शिवसैनिक मिळून त्या ओझर्डेचा निषेधच करत आहोत. मेन म्हणजे तो स्वतःच महिलांच्या बाबतीत इतकं वाईट त्यांनी कृत्य केलेलं आहे, त्याच्यामधून तो जर तडीपार झालेला असेल तर त्याचा हक्क काय बनतो आमच्या विकास शेठबद्दल बोलायचा?
कलेक्टर ऑफिसला उपस्थित नव्हतं, फक्त हा एकटाच सोमनाथ ओझर्डे तिथे उपस्थित होता. म्हणजे खऱ्या अर्थाने हे जे म्हणतात सर्वपक्षीय मागणी आहे, ही खरोखर सर्वपक्षीय मागणी आहे का? तर ती तशी नसून ही फक्त राष्ट्रवादी काँग्रेसची मागणी आहे. 100% माझी अशी खात्री आहे की याला कोणीतरी याचा बोलवता धनी कोणतरी वेगळा आहे.
काळोख्यांना न्याय, काळोख्यांना न्याय, काळोख्यांना न्याय, आरोपींना अटक, आरोपींना फाशी, आरोपींना फाशी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय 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 भवानी.
रायगडमध्ये शिवसैनिकांकडून सुनील तटकरेंच्या राजीनाम्याची मागणी. तटकरे महाराष्ट्रात गुंडगिरीला पाठीशी घालत असल्याचा आरोप. रायगडमधील शिवसेना पदाधिकारी अजितदादा पवार यांची भेट घेणार. खोपोलीमधील हत्याकांडाचा आज रायगडच्या महाडमध्ये निषेध करण्यात आला. यावेळी महाडमधील छत्रपती शिवाजी महाराज चौकात निदर्शन करत महाड शहर पोलिसांना निवेदन देण्यात आलं. यावेळी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या विरोधात शिवसैनिकांनी संताप व्यक्त केला. धनंजय मुंडे, सूरज चव्हाण आणि आता सुधाकर घारे यांना तटकरे पाठीशी घालतायत. यामुळेच खोपोली हत्याकांड घडलं असल्याचं रायगडमधील शिवसैनिकांचं मत आहे. सुनील तटकरे यांच्या प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा घ्यावा अशी मागणी शिवसेनेकडून करण्यात आली. या प्रकरणी रायगडमधील शिवसेना पदाधिकारी अजितदादा पवार यांची भेट घेणार असल्याचं रायगडचे शिवसेना जिल्हाध्यक्ष प्रमोद घोसाळकर यांनी प्रसारमाध्यमांना सांगितलंय.
आहे. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यामुळेच रायगड जिल्हा रक्तरंजित होत आहे. बीड सारख्या ठिकाणी जी हत्या झाली त्याला खऱ्या अर्थाने राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जबाबदार आहेत आणि ते पाठीशी घालतायत. आणि रायगड जिल्ह्याचा अक्का कोण आहे हे खऱ्या अर्थाने शोधून काढलं पाहिजे आणि ते करण्यासाठी प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा आदरणीय उपमुख्यमंत्री आपले मुख्यमंत्री अजितदादा यांनी घ्यावा आणि खऱ्या अर्थाने रायगड जिल्ह्यात न्याय द्यावा अशी आमची शिवसैनिकांची मागणी आहे. त्याचबरोबर या ठिकाणी स्वर्गीय मंगेश काळोखे यांची निर्घृण हत्या झालेली आहे, ती खऱ्या अर्थाने संपूर्ण राष्ट्रवादीने पक्षाच्या लोकांनी केली आहे. ती राष्ट्रवादी पक्ष या ठिकाणी बरखास्त करून या ठिकाणी आम्हाला शिवसैनिकांना न्याय द्यावा अशा प्रकारची मागणी आम्ही आदरणीय उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, आदरणीय देवेंद्र फडणवीस आणि न्यायालयाला करत आहोत. आणि जे या महानगरपालिकेमध्ये जे घटना घडली त्या घटनेचा आम्ही निषेध करत आहोत. ज्या ठिकाणी आमचे विकास शेठ गोगावले अत्यंत चांगल्या प्रकारे काम करत असताना त्या ठिकाणी त्यांचा मित्र फोडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने त्यांना जवळ आणून त्यांना रिव्हॉल्वर दाखवण्याचा प्रयत्न केला आणि तो रोखण्याचं काम आमच्या शिवसेनेने केला, त्यांचं मी अभिनंदन करतो. आणि जे जे कलम लागलेले आहेत ते कलम दोघांना सारखे असताना सुद्धा त्यांना जामीन होतो आणि विकास शेठ गोगावले जामीन होत नसेल तर खऱ्या अर्थाने न्यायालयाने योग्य तो तपास करावा आणि आमच्या शिवसैनिकांना न्याय अशी आमची विनंती आहे.
एकंदरीत खोपोलीचे माजी नगरसेवक आणि ज्यांच्या पत्नी आता विद्यमान नगरसेविका आहेत ते मंगेशजी काळोखे यांचं काही दिवसापूर्वी निर्भीडपणे म्हणता येत नाही, निर्घृण आणि हत्या झालेली आहे. त्याचा खऱ्या अर्थाने जाहीर निषेध करण्यासाठी आज सर्व शिवसेना आणि शिवसेना महिला आघाडीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रथमतः मंगेश काळोखे यांची जो भ्याड हल्ला करून निर्घृणपणे हत्या केलेली आहे त्याचा आमच्या सर्व महिला आघाडी आणि शिवसेनेच्या वतीने जाहीर निषेध करते. आपण जर का पाहिलं तर ही रायगड ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली आहे भूमी आहे, स्वराज्याची राजधानी आहे आणि या रायगडमध्ये अशा पद्धतीने एका नगरसेविकेच्या पतीला निर्घृणपणे मारलं जात आहे. त्यासाठी मला आज या ठिकाणी निवेदित करता येते की आपले महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना एक निवेदन आहे की आपण या संदर्भातला खटला फास्ट ट्रॅकवरती चालवून जे आरोपी आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जे या संपूर्ण रायगड जिल्ह्याला आज कलंकित करत आहे त्या सर्व आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. या पद्धतीने आपण मुख्यमंत्री साहेबांनी आणि तथा गृहमंत्री यांनी हा फास्ट ट्रॅकवरती खटला चालवावा. कारण ही जी पद्धत ज्या पद्धतीने आज निर्घृणपणे हत्या केलेली आहे त्याचा जाहीर निषेध करण्यासाठी खऱ्या अर्थाने सर्व ही आम्ही पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहोत.
आमच्या सर्वांचे सहकारी शिवसैनिक स्वर्गीय मंगेशजी काळोखे साहेब यांचा ज्या पद्धतीने निर्घृण पद्धतीने त्यांच्यावर हल्ला झाला आणि त्याच्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला, त्या हल्ल्याचा आम्ही निषेध करण्यासाठी आज सर्व सन्माननीय महिला आघाडी असतील, शिवसैनिक आणि युवासेना हे सगळे इथे जमलेले आहेत. खरोखरच अत्यंत क्रूर अशी ही घटना घडलेली आहे. आज आपण पाहतोय की समाज कार्य करताना ते प्रत्येक घराघरात पोचलेला असा हुरहुरणारी असा हा समाजसेवक होता आणि त्याची अशा पद्धतीने निर्घृण हत्या झाली हे खरोखरच एक कलंकित गोष्ट आहे. आणि यासाठी सगळ्यांना विनंती करते, न्यायालयाला विनंती करते आणि सगळेच जे आपले सन्माननीय शिंदे साहेब असो, सन्माननीय आमदार आदरणीय भरतशेठजी गोगावले साहेब असो, या सगळ्यांना विनंती करतो की ही लवकरात लवकर केस ही दाखल झाली पाहिजे आणि ज्या आरोपींनी हा हल्ला केलेला त्या आरोपींना फाशी शिक्षा झाली पाहिजे, ही अशी मागणी आम्ही महिला आघाडीच्या वतीने करत आहोत.
आमचे धडाडीचे कार्यकर्ते मंगेश काळोखे साहेब हे माजी नगरसेवक होते आणि त्यांच्या पत्नी या विद्यमान नगरसेविका आहेत. इतकं छान त्या माऊलीच्या डोळ्यामध्ये हसू होतं जेव्हा निवडून आले तेव्हा, पण आता त्या दोन्ही डोळ्यांमध्ये, त्या माऊलीच्या दोन्ही डोळ्यांमध्ये आता आसू आलेले आहेत आणि आम्हा सर्व शिवसैनिकांना त्याचं खूप दुःख आहे. मुख्य म्हणजे हे जे काही चाललं आहे ते खूप चुकीचं आहे. राष्ट्रवादीने हे जे काही केलेलं आहे त्याचा आम्ही सर्वजण निषेध पण करत आहोत आणि ज्या हल्लेखोरांनी हे केलेलं आहे त्यांना फाशीची शिक्षाच आम्ही सर्व महिला वर्ग, सर्व संपूर्ण महिला शिवसैनिक मागणी करत आहोत.
आरोपींना फाशी झालीच पाहिजे. रायगडच्या हक्काचा, रायगडच्या हक्काचा, रायगडच्या हक्काचा, रायगडच्या हक्काचा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.